पत्रकार संदीप महाजन यांना मारहाण करणाऱ्यांवर.
जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथील पत्रकार संदीप महाजन यांनी त्या ठिकाणी अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या संदर्भात वृत्त प्रकाशित केल्यानंतर त्या ठिकाणचे स्थानिक आमदार सुधीर पाटील यांनी संबंधित पत्रकाराला अवाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली व मारहाण केली. या घटनेचा voice of media, taluka press club व विविध पत्रकारांच्या संघटनांनी तीव्र निषेध व्यक्त केला असून संबंधितावर कडक कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे आम्ही मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. या संदर्भातलं निवेदन जिंतूर तहसीलचे नायब तहसीलदार ज्ञानेश्वर धोंडगे यांना देण्यात आलं आहे आणि या संदर्भात तातडीने कारवाई करावी अशी मागणी पत्रकारांच्या विविध संघटनांच्या वतीने आज करण्यात आली आहे.